समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील अंभेरी येथील देवदरीतील श्री कार्तिक स्वामी मंदिरामध्ये श्रावण महिन्यानिमित्त वार्षिक उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या निमित्तानं पहाटे साडेचार ते साडेसहा या वेळेत महारुद्र अभिषेक आणि सहस्त्र बिल्वपत्र समर्पण सोहळा पार पडला. साडेसहाला महाआरती आणि त्यानंतर दिवसभर भगवान शंकराचे आणि कार्तिक स्वामींचं दर्शन सर्वांना खुलं करण्यात आलंय. रात्री उशिरापर्यंत स्वामींचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची रांग लागली होती. खटाव कोरेगाव तालुक्यातील राजकीय सामाजिक क्षेत्रातील दिग्गज मान्यवरांनी दर्शनासाठी हजेरी लावली होती. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी खिरीचा प्रसाद ठेवण्यात आला होता. उत्सवानिमित्त दुपारी चार नंतर कुस्त्यांचं जंगी मैदान आयोजित करण्यात आलं होतं. या मैदानात शेकडो मल्लांच्या लहान मोठ्या कुस्त्या जोडण्यात आल्या होत्या. कुस्ती मैदान आणि उत्सवाच्या यशस्वीतेसाठी ग्रामस्थ आणि कार्तिक स्वामी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं विशेष परिश्रम घेण्यात आले. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सोमनाथ काळे, अंभेरी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.